गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि इकडे माझी देवाची देवपूजा झालेली आहे, नाश्तासुद्धा झाला आहे आमचा. आणि सकाळी मी असा मस्त उन्हाचा आस्वादसुद्धा घेतलेला आहे आणि भांडणाचा आस्वादसुद्धा घेतलेला आहे सकाळी सकाळी, त्याच्यामुळे छान वाटतंय. तर व्लॉगची सुरुवात तर केलेली आहे आणि आज आम्ही नाश्त्यामध्ये म्हणजे सध्या आम्ही चहा बंद केला आहे आणि कमेंट करून नक्कीच सांगतील. काल श्रद्धाताईचा फोन आलेला आणि जेव्हा तिला मी सांगितलं की आम्ही सध्या चहा पित नाही आहोत, तर ती म्हणाली काय बोलतेस, शरद काकांनी चहा सोडला हे तर मला खरं नाही वाटत आहे.
नाही, चहा सोडला नाही मी, म्हणजे चहा पियाला
पण सोडला पण अजून म्हणजे खूप दोन चार दिवस झाले तरी शरदनी चहा घेतला नाही आहे, त्याच्यामुळे चहा पित नाही असं सांगितलं. तर ती म्हणते की मला खरं वाटत नाही आहे की शरद काका चहा पिणार नाहीत, हे काय मला असं क समीकरण बसत नाही आहे. पण मी तिला म्हणाले की ते जेव्हा असे एक्स्ट्रीम जिममध्ये उतरतात तेव्हा असंच करतात. आणि आमचा नाश्ता दाखवायचा होता, तर ओटमील जे आम्ही बनवतो, तर सध्या तुम्हाला जसं सांगितलेलं मी ती प्लेन ओट्समध्ये प्रोटीन पावडर आणि पीनट बटर हे आम्ही टाकायचो. पण आता एक छान वेगळा सबस्टिट्यूट मिळालेला आहे. हा काहीच पेड प्रमोशनचा व्हिडिओ नाही आहे प्लीज. तर हे आम्हाला आम्ही पैसे दिले आहेत याला.
आम्ही पैशाने घेतला.
तर हे ना आम्हाला योगाबारचं डीमार्टमध्ये मिळालं, त्या दिवशी आम्ही गेलो होतो तेव्हा. आणि याच्यामध्ये आहे dark chocolate with black raisins, pumpkin seeds आहेत, चिया सीड्स आहेत, हे सगळंच आहे याच्यामध्ये.
चिया सीड्स.
तर काय करायचं, फक्त दुधामध्ये मिक्स करायचे. आणि याच्यामध्ये मागे लिहिलेलं आहे की नो ॲडेड प्रिझर्वेटिव्स आणि हे सगळं.
हा, हे सेम ना, हे छोटंसं पॅकेट पंधरा रुपयाला पण येतं डीमार्ट मध्ये, तर घेऊन तुम्ही ट्राय करू शकता.
तर हां, म्हणजे ॲक्च्युली आम्ही आधी ते दोन घेतले होते, म्हणजे तीसचं जे पॅकेट होतं ते बाय वन गेट वन होतं फिफ्टीन रुपीजला. तर दोन घेतले होते की ट्राय करायला की कसे लागतात म्हणून, पण ते इतके छान लागत होते. म्हणजे जसं प्रोटीन पावडरच्या जागी हे चॉकलेट, म्हणजे थोडी कोको पावडर आहे आणि बाकी हे जे ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत ते आहे आणि ओट्ससुद्धा आहेत त्याच्यामध्ये. तर आता कसं माहिती आहे, शरद डायरेक्ट दुधामध्ये हे जे पॅकेट आहे ते मिक्स करायचं आहे, दोन तीन मिनटं फक्त स्टीर करायचं आहे आणि खायचं आहे. पण मी काय केलं आहे त्याच्यामध्ये, मी अजून एक वेगळा ऑप्शन म्हणजे निवडलेला आहे. लास्ट टाईमचे आमच्याकडे जे रॉ ओट्स होते, जे प्लेन ओट्स जे नॉर्मल बनवायला लागायचे, तर ते माझ्याकडे एक डबा शिल्लक होता आणि तो तसाच राहिला होता. तर मी काय करते की थोडासा हे चॉकलेट पावडर ही जी योगाबारचे ओट्सचं मिश्रण आहे ते, आणि माझे जे प्लेन ओट्स आहेत ते, आणि त्याच्यामध्ये पीनट बटर आणि आपले जे ब्लॅक रेझिन्स आहेत वरून ते, किंवा मग खजूर, असं करून जो हेवी आणि जो हेल्दी नाश्ता होतो. तर तुम्हाला कोणाला जर खायचं असेल तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून बघा कसे लागतात ते, आणि नंतर तुम्ही बनवू शकता आणि खाऊ शकता. कारण बऱ्याच जणांना असं आहे की ओट्स हा प्रकार नाही आवडत, कारण तो कसा चिकट आणि थोडासा असा म्हणजे काय म्हणतात एकदम असा गिलगिलीत होतो <laughs> म्हणून आवडत नाही कोणाकोणाला. पण हा खरंच खूप छान लागतो. तर कोणाला फक्त असे नुसते ओट्स खायला आवडत नसतील तर हे योगाबारचं चॉकलेट ओट्स आणलं तुम्ही आणि ते थोडंसं आपल्या नॉर्मल ओट्समध्ये मिक्स करून खाल्लं तरीसुद्धा खूप छान लागतं. ब्लॉग आता मी किचनपासून सुरुवात करते आणि मी ज्यावेळेस प्रोडक्ट्स दाखवले होते वडेपीठ, मसाले आणि हे जे कुळीथ पीठ आहे ते, तर मला बऱ्याच जणींनी कमेंट केले होते की पिठी कशी बनवतात. तर म्हणून मी आज म्हटलं की छोटासा हा व्हिडिओ होईल ज्यामध्ये मी पिठीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. खूप आणि खूप इन्स्टंट आणि अगदी झटपट होणारी आहे. जेव्हा आपल्याकडे जेवणाला वेळ कमी असेल आणि आपल्याला पटकन काहीतरी बनवायचं असेल तेव्हा हे जे कुळीथ पीठ आहे ते वापरलं तर अगदी इन्स्टंट आपलं अगदी दहा ते पंधरा मिनिटात जेवण होऊ शकतं. भात आणि गरम गरम पिठी. तर ही जी कुळीथ पिठी आहे तीच मी तुम्हाला सांगत होती की ती आपल्याकडे अवेलेबल आहे. जर कोणाला हवी असेल तर तुम्ही नक्कीच ती ऑर्डरसुद्धा करू शकता. बऱ्याच जणींनी ऑर्डर केलेली आहे. आणि यामध्ये जे आहे ते फक्त कुळीथ पीठ नाही आहे, याच्यामध्ये थोडेफार मसाले म्हणजे जसं की धणे, काळी मिरी हे सुद्धा थोडंसं ॲड केलेलं आहे, त्याच्यामुळे चव अजून छान लागते. तर आता हे मी हा जो चमचा आहे ना त्याचे दोन चमचे हे पीठ घेतलेलं आहे आणि यात आता मी मीठ टाकणार आहे. पिठीची तयारी इथे मी करून ठेवली आहे, म्हणजे मला दाखवायला तुम्हाला सोपं जाईल म्हणून. हा एक ग्लास पाणी घेतलेला आहे. आता आधी थोडं थोडं पाणी टाकणार आहे मी. पाण्यात हे पीठ मिक्स करून आपल्याला ही पेस्ट बनवून ठेवायची आहे, म्हणजे हळूहळू पाणी मिक्स करते ह्याच्यामध्ये. थोडंसं हे जे पेस्ट आहे ना ती आपल्याला पातळ बनवायची आहे, कारण काय होतं जेव्हा आपण ही कांदा शिजल्यावरती पेस्ट टाकू त्याच्यानंतर कुळीत हे शिजायला लागतात आणि तेव्हा ही जी पेस्ट आहे ती अजून अजून घट्ट होत जाते, म्हणजे पिठी घट्ट होते. आणि त्यासाठी आपण बघा हा मी ग्लास घेतला होता. ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी तर <laughs> नाही, पण ज्यांना बिलकुल पण माहिती नाही आहे की पिठी काय आहे, पिठी कशी बनवतात, म्हणून मी बऱ्याच म्हणजे मला कमेंट्स आल्या होत्या, मॅसेजसुद्धा आले होते, त्याच्यामुळे मी म्हटलं की ही पिठी मी डायरेक्ट व्हिडिओमध्येच दाखवीन तुम्हाला. आणि आता हा पूर्ण एक ग्लास मी या पिठामध्ये टाकला होता. तर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं हे. लगेच होतं, जास्त काही असे लम्प्स राहत नाहीत याच्यामध्ये. हे जे आहे ते पीठ चमच्याला लागलं होतं ते मी व्यवस्थित हाताने हे बघा हे अशा पद्धतीने पातळ झालेली आहे. आणि अजून मी थोडंसं पाणी टाकणार आहे याच्यात, कारण जेव्हा ही आपण पेस्ट टाकू त्याच्यानंतर ही शिजल्यावरती अजून थोडी घट्ट होईल. जर तुम्हाला घट्ट पिठी हवी असेल तर ठीक आहे, पण थोडी पातळ हवी असेल तर पाणी तुम्ही टाकू शकता. हे बघा आता यामध्ये मी अर्धा ग्लास हे पाणी घेतलंय, पण पूर्ण सर्व नाही टाकणार आहे, थोडं थोडं अंदाज घेत टाकणार आहे. बऱ्यापैकी पातळ झालेली आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आता पिठी बनवण्यासाठी सुरुवात करते मी. त्यासाठी इथे तयारी म्हणजे अगदी छोटीशी तयारी आहे. इथे आहे हा लसूण जो थोडासा ठेचून घेतलाय, कांदा बारीक चिरून घेतलाय आणि मिरची. आता याच्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकू शकता. तर कोथिंबीर आहे माझ्याकडे, पण आम्हाला पिठी अशी प्लेन आवडते, त्याच्यामुळे मी कोथिंबीर टाकणार नाहीये. भांडं थोडंसं पुसून घेते, थोडंसं पाणी आहे याच्यामध्ये म्हणून. आणि आता यात आपण तेल टाकणार आहे.
जास्त नाही, अगदी दीड पळी तेल टाकलंय मी याच्यात. आधी हे पीठ असं पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग पिठी करायला घ्यायची, म्हणजे तेवढा वेळ पीठ थोडं भिजत राहतं. तर तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये मी आधी लसूण टाकते, त्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा आणि मिरची. आता हा जो पिठीचा चमचा आहे त्याच्याने मी थोडा एकत्र करून घेणार आहे. ही पेस्ट टाकायच्या आधी आपल्याला कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा व्यवस्थितपणे शिजलाय. आता थोडासा जास्त चांगला शिजवायचा, छान लागते पिठी त्याच्यामुळे. आता हा कांदा शिजवताना सुद्धा तुम्ही मीठ टाकू शकता किंवा हे जे मी पीठ पाण्यात मिक्स करताना मीठ टाकलंय तसं सुद्धा टाकू शकता, कसंही चालेल. तर आता ही जी पेस्ट आहे ती फक्त याच्यामध्ये टाकायची आहे आणि याला चांगला कड येऊ द्यायचा आहे. एक दोन तीन मिनिटांमध्ये उकळी येईल याला. आणि हे बघा, शिजायला लागते तेव्हा ही अशी घट्ट होत जाते पिठी. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं हे सुद्धा पिठीमध्ये टाकतात. तर हे दोन्ही पण मी टाकलं नाही आहे, कारण म्हणजे आम्ही अशीच प्लेन पिठी खातो म्हणून, पण नॉर्मली पिठीमध्ये या दोन्ही गोष्टी सुद्धा टाकल्या जातात. आता ही उकळी यायला स्टार्ट झाली की याच्यामध्ये टाकायचे कोकम.
आणि हे बघा आता अशा पद्धतीने छान उकळलेली आहे पिठी, त्याच्यामुळे आपली पिठी रेडी आहे आता. आता यामध्ये मी जसं सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कोथिंबीर आणि ओला खोबरा हे सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आता पिठीची रेसिपी दाखवली मी तुम्हाला आणि माझं ऑलमोस्ट सगळं जेवण झालेलं आहे. जेवणामध्ये मी केलेलं आहे आज थोडासा पराठा, पिठी, भात आणि बटाट्याची भाजी. तर आता लवकर माझं जेवण आवरलं आहे आणि आज पुन्हा काही ऑर्डर्स आहेत त्याची पॅकिंगची मी तयारी करायला बसलेली आहे इथे. जसं मी तुम्हाला पिठीचं सांगितलं तर कुळीत पिठीसुद्धा अवेलेबल आहे आणि ते आता मला बांधायचं आहे, त्याच्यामुळे ते मी पॅक करायला घेते. वडे पिठाची ऑर्डर चालू आहे, मसाले आहेत, तर ते सगळं पॅकिंगसाठी मी इथे सगळं घेऊन बसले आहे. या पिशव्या आहेत, याच्यामध्ये आहे हे मार्कर जे मला त्या पिशवीवरती लिहिण्यासाठी हवं आहे आणि जी पार्सलची जी कुरिअरची जी पिशवी असते त्याच्यावरती जे आपण विथ ॲड्रेस लिहितो त्याच्यासाठी सुद्धा हा मी मार्करच परमनंट मार्कर यूज करते, त्याच्याने ते व्यवस्थित राहतं. आणि आता ही मी पॅकिंग करते आणि मग आता पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटते. तोपर्यंत बाय बाय.